आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. G N M प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. बारावी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: एस सी, एस टी आणि एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी नव्वद पंच्याहत्तर चौवेचाळीस शून्य एक चौवेचाळीस, त्र्याण्णव सत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी एकाहत्तर आणि पंच्याण्णव सत्तावीस वीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
धानोरा काळे इथं आज जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी भर पावसामध्ये चिखल तुडवत थेट शेतकऱ्यांशी संवाद साधत ढगफुटी सदृश झालेल्या पावसानं पिकाची झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करून मदत करण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिले. पंधरा ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमाराला ढगफुटी सदृश जोरदार पावसानं शेतीसह पिकाचं मोठं नुकसान झालं होतं. या नुकसानीची आमदार रत्नाकर गुट्टे, उपविभागाधिकारी जीवराज दापकर, तहसीलदार माधव बोथीकर, किशोर ढगे, बालाजी रुद्रवार यांनी पाहणी केली होती. यावेळी शेतातील पिकांचं झालेलं नुकसान पाहून आमदार गुट्टे यांनी तात्काळ सरसकट पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी केली होती. त्यावर जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज धानोरा काळे शिवारामध्ये भेट दिली. त्यावेळी देखील संततधार पाऊस सुरू होता. यावेळी उपविभागाधिकारी जीवराज दापकर, तहसीलदार माधव बोतीकर यांना झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ अहवाल सादर करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. तर यावेळी तालुका कृषी अधिकारी संतोष भालेराव, मंडळाधिकारी बालाजी गाडगे, प्रताप काळे, तलाठी रमेश भराड, कृषी सहाय्यक लोखंडे आदींसह शेतकऱ्यांची उपस्थिती होती. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि आरोग्यदूत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यातील लहान मुलांसाठी मोफत टू डी इको तपासणी व हृदय शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिराचं आयोजन जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी इथं करण्यात आलं होतं. शिबिराचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आरोग्यदूत मंगेश चिवटे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे, डॉक्टर अमोल गीते, जिल्हाप्रमुख विशाल कदम, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, धैर्यशील उर्फ राजू कापसे पाटील, अप्पाराव वावरे, गीता सूर्यवंशी, प्रभाकर कदम, प्रल्हाद होगे, शेख शब्बीर आदींची उपस्थिती होती. तर या शिबिराला संपूर्ण जिल्हाभरातून नागरिकांची उपस्थिती होती.
येलदरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढल्यानं आणि खडकपूर्णा धरणातून विसर्ग सुरू झाल्यानं आज सतरा ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेचार वाजता येलदरी धरणाचे दोन गेट प्रत्येकी अर्ध्या मीटरनं उघडण्यात आले आहेत. या गेटमधून चार हजार दोनशे एकोणीस पूर्णांक चौऱ्याण्णव क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग पूर्णा नदीपात्रात सोडण्यात आला आहे. तसंच धरणातील जलविद्युत निर्मिती प्रकल्प केंद्रातून दोन हजार सातशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असून दोन्ही मिळून सहा हजार नऊशे वीस क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग पूर्णा नदीपात्रात केला जातोय. धरणामध्ये होणाऱ्या पाण्याच्या आवकीनुसार पुढील काळात विसर्गात वाढ किंवा घट केली जाणार असल्याचं पूर नियंत्रण कक्षानं स्पष्ट केलं आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Dhanora Kale येथील वनारसबाई शंकर काळे या महिला शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं असून त्यांना आर्थिक मदत मिळणं गरजेचं असल्यानं शेतकरी प्रताप काळे यांनी त्यांच्या लक्षात आणून दिलं. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी सोयाबीन पिकामध्ये मोठ्या प्रमाणात साचलेलं पाणी यामुळं पूर्णतः पीक वाहून गेल्याचं मोठं नुकसान झाल्याचं सांगितलं. त्यातच त्यांची गरीब परिस्थिती, राहायला घर नाही, पावसानं झालेले पत्र्याचे घराचं नुकसान, कुटुंबात कोणी करता नसल्याचं पाहून त्यांनी तात्काळ पूर्णा पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून घरकुल देण्याबाबतच्या सूचना दिल्या आहेत. यावेळी त्यांच्यातील तत्पर माणुसकी, आपुलकी पाहून वनारसीबाई शंकर काळे यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. त्यांची व्यथा समजून घेतल्याबद्दल त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांचे हात जोडून आभार मानले आहेत. अंमली पदार्थ विरोधी जनजागृती सायकल रॅली आज सकाळी काढण्यात आली. परभणी जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं आयोजित या रॅलीचा शुभारंभ पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आला. पोलीस अधीक्षक कार्यालयापासून सुरू करण्यात आलेल्या रॅलीमध्ये स्वतः पालकमंत्री मेघना बोर्डीकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ हे सहभागी झाले. युवकांचं आरोग्य, त्यांचा उत्साह आणि त्यांच्या आयुष्याचा उज्ज्वल प्रवास हाच आपल्या समाजाचा खरा आधार आहे. नशामुक्त समाजासाठी आपण सर्वांनी एकत्रितपणे प्रयत्न करूयात, असं आवाहन यावेळी पालकमंत्री बोर्डीकर यांनी केलं व उपस्थितांना अंमली पदार्थ विरोधाची शपथ यावेळी देण्यात आली. या रॅलीमध्ये डॉक्टर केदार खटिंग आदीसह पोलीस अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
परभणी शहरातल्या दर्गा परिसरात असलेल्या अब्दुल रहीम नगर हे नगर असून या ठिकाणी महापालिकेनं अद्याप कोणत्याच प्रकारच्या नागरी सुविधा दिलेल्या नाहीत. त्यामुळे या भागात राहणाऱ्या नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. या भागात रस्ता काय असतो असा प्रश्न पडला आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असून या परिसरात सर्वत्र गवत आणि पाणी साचलेलं दिसून येतं. यामुळं या ठिकाणी विंचू, साप अशा प्रकारचे प्राणी इथं वास्तव्यास येतात. यातून या भागातील नागरिकांना आपलं जीवन कंठावं लागतंय. एकदा पाऊस झाला की या परिसरातील पाणी आठ आठ दिवस साचून राहतं. त्यामुळं या परिसरातील नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या देखील मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्या असून याकडे महापालिकेनं तातडीनं लक्ष देऊन या परिसरात नाल्या, रस्ते आदींची कामं करून नागरी सुविधा द्याव्यात अशी मागणी या भागातील महिला नागरिकांनी केली आहे. येलदरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे तसंच खडकपूर्णा धरणातून सुरू असलेल्या विसर्गामुळे रविवारी दुपारी साडेचार वाजता येलदरी धरणाची दोन गेटं उघडण्यात आली. गेट सुटताच धरण परिसरात मोठ्या प्रमाणावर पाणी वाहू लागल्यानं जिंतूर तालुक्यातील नागरिकांसह अनेक पर्यटक मोठ्या संख्येनं धरण परिसरात जमा झाले. धरणातून सोडण्यात आलेला पाण्याचा विसर्ग पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली. तर धरणालगतच्या भात्यांवर व पुलांवर मोठ्या प्रमाणात लोक चढताना दिसून आले. मात्र या ठिकाणी पाटबंधारे विभागाचे कर्मचारी किंवा पोलीस बंदोबस्त दिसून आला नाही. यामुळे पुलावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. तर कोणतीही दुर्घटना घडल्यास याला जबाबदार कोण राहील असा प्रश्न विचारला जातोय. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील आंतरराष्ट्रीय विज्ञान संकुलातील ॲट्रियम सभागृहामध्ये उद्या अठरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीला मिळालेल्या सुहाना फिरती विज्ञान प्रयोगशाळाचं लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी तर उद्घाटक म्हणून प्रवीण मसालेवाले ट्रस्ट बोर्डाचे कार्यकारी विश्वस्त राजकुमार चोराडिये उपस्थित राहणार आहेत. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, इस्रोचे टेक्निकल विभागाचे माजी शास्त्रज्ञ भानुदास कवडे, प्रवीण मसालेवाले ट्रस्ट बोर्डाचे व्यवस्थापकीय विश्वस्त राजकुमार चोरडिया, शिक्षणाधिकारी सुनील पोलास, शिक्षणाधिकारी सविता बिरगे व विद्यापीठातील डॉक्टर भगवान आसेवार, परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामेश्वर नाईक यांची उपस्थिती असणार आहे. परभणी शहरातल्या भैयासाहेब आंबेडकर नगर येथील रिक्षाचालक किशोर ढगे या प्रामाणिक रिक्षाचालकानं एका प्रवाशाची रिक्षात राहिलेली बॅग, त्यामध्ये दोन तोळे सोनं व चार हजार रुपयाची रोख रक्कम परत करून माणुसकी शिल्लक असल्याचं पटवून दिलंय. किशोर नारायण ढगे असं या चोवीस वर्षीय प्रामाणिक रिक्षाचालकाचं नाव आहे. प्रवासी शंकर काळे हे आपली दोन तोळे सोने आणि चार हजार रोकड व महत्त्वाची कागदपत्र असलेली बॅग रिक्षामध्ये विसरले होते. रिक्षाचालक ढगे यांनी पोलीस शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वामन बेले यांना संपर्क करत सदरील बॅग बसस्थानकामध्ये आणून दिली. यावेळी दोन तोळे सोने व चार हजार रुपये रोख रकमेसह प्रवासी शंकर काळे यांना ही बॅग परत करण्यात आली. यावेळी वामन बेले यांच्यासह पांडुरंग बचाटे, ज्ञानोबा पोळ आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये दीपस्तंभ प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित आमदार उपक्रमशील शिक्षण सन्मान सोहळा आज संपन्न झाला. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात येत असतो. या कार्यक्रमासाठी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्यासह न्यूज एटीन लोकमतचे अँकर विलास बडे यांची विशेष उपस्थिती होती. जिल्हाभरातील सर्व तालुक्यातल्या शिक्षकांचा यावेळी गौरव करण्यात आला आहे. तर वेगवेगळ्या उपक्रमांमधून व आपल्या शिकवणुकीतून समाजाचं भविष्य घडविणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करताना आनंद होत असल्याचं पालकमंत्री मेघना बोर्डीकर म्हणाल्या. परभणीच्या तरुण स्त्री उद्योजकांनी सोबत येऊन जिल्ह्यातील मान्यवर doctor B M More, doctor Kedar Khatik यांच्या प्रेरणेतून तीन वर्षापूर्वी सुरू केलेल्या सनरायझर्स एअर प्रोडक्ट अँड इंडस्ट्रीजला यावर्षीचा उत्कृष्ट उद्योग म्हणून परभणी जिल्ह्यातून द्वितीय क्रमांक मिळाला आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त परभणी इथं पालकमंत्री मेघना बोर्डीकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं आहे. काही दिवसापूर्वी जिंतूर आगाराची जिंतूर अमळनेर ही प्रवासी बस जिंतूर आगार प्रमुखांच्या सांगण्यावर निघाली असता बसमध्ये पूर्णपणे पावसाच्या पाण्यानं गळण्यास सुरुवात झाली होती. यामुळे प्रवाशांचे मोठे हाल झाले होते. प्रवाशांनी त्यांच्या जवळील छत्रीनं स्वतःचा बचाव केला, तर काही नागरिकांना छत्री नसल्यानं त्यांना भिजत प्रवास सहन करावा लागला आहे. यावरून जिंतूरचे व्यवस्थापक यांचा प्रशासकीय कामकाजातील निष्काळजीपणा दिसून आला आहे. जिंतूर शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व वतीनं सर्व पदाधिकाऱ्यांनी जिंतूर आगाराला याबाबतचं निवेदन दिले. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या अन्नतंत्र महाविद्यालय व नवी मुंबई येथील Ask Safe Food Solutions Private Limited यांच्या संयुक्त विद्यमानं बीटेक अन्नतंत्रज्ञान अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी अन्न प्रक्रिया उद्योगाशी निगडीत अन्न सुरक्षा, गुणवत्ता, लेखापरीक्षण व मानांकन या विषयावर तीन दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. ही कार्यशाळा अकरा ते तेरा ऑगस्ट दरम्यान महाविद्यालयात पार पडली. कार्यक्रमाचं उद्घाटन कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भगवान आसेवार यांची उपस्थिती होती.
ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लिमलापाटी परिसरात अवैध रेती वाहतूक करणाऱ्या वाहनावर ताडकळस पोलिसांनी कारवाई करत वाहन जप्त करून आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लिमलापाटी रस्ता परिसरात अरबाज खान अझहर खान पठाण यानं वाहन क्रमांक एम एच शून्य चार ई एल त्र्याहत्तर अडतीस या टिप्परमध्ये विनापरवाना अवैध चोरटी वाळूची वाहतूक करताना शुक्रवारी रात्री साडेआठच्या सुमाराला तो मिळून आला. त्याच्या ताब्यातून सात लाख रुपये किमतीच्या टिप्पर वाहनासह वाहनातील अंदाजे अडीच ब्रास रेती जप्त करण्यात आली. या कारवाईत एकूण सात लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ज्ञानसाधना प्रतिष्ठान संचलित रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय धर्मापुरी पाटी इथं गोकुळाष्टमी निमित्त दहीहंडी कार्यक्रमाचं आयोजन संस्थाध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के आणि संस्थेच्या सचिव प्राध्यापक शीतल सोनटक्के यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते राधा आणि कृष्ण यांच्या प्रतिमाचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तर या कार्यक्रमामध्ये इयत्ता पाचवीतील विद्यार्थी रुद्र संतोष मस्के यानं श्रीकृष्णाची वेशभूषा, तर इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी वैष्णवी माधव चव्हाण हिनं राधेची वेशभूषा परिधान करून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.